एक सुटला आणि एक मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होत आहे पहिला फायनलचा मानकरी? सुंदर अशी गाडी अलीकडे महाकाल, पलीकडे bakasur, मध्ये मथुर.
कसा बैल झुपला होता.
कोण होणार तिसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र आणि कोण होणार क्वार्टर फायनलला पात्र? सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र, ज्या शर्यत क्षेत्रामध्ये कधी काही घडू शकतं. मागे लक्ष द्याव. पंच निकाल द्या. जो फायनलला आहे तोच आणि क्वार्टर फायनल. सुंदर अशी लढत आहे. एक वरती मावळकर, दोन वरती ओगलेवाडी कराडकर, तीन वरती भोतरवाडीकर आणि चार वरती झुळेवाडी किवळेकर. सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे सैतान राजा, अलीकडं तेजा आणि पिस्टन. अतिशय सुंदर. पंच निकाल घ्या. सेमी फायनल पाचचा निकाल. पड्याल हार चिखलसे मावळ आणि चार वरती लवळे मोशी. सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होत आहे सेमी सात मध्ये फायनल साठी पात्र? सुंदर अशा गाड्या पाहत आहेत. सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली. आड्याल होते हर्षल महाराज धनवे आणि पड्याल होते चिखलसे मावळ शिरवळकर. द्या निकाल पंच.
आठ मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यांचा हा रणसंग्राम आहे. कोण होतोय? पलीकडं राजा आहे आणि शंभू आणि अलीकडं लक्षा आणि शिवा. अतिशय सुंदर दोघात लढत झाली. सेमी फायनल आठचा सुंदर अशी गाडी फायनलला. वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं दारवलीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा फायनल फेरामध्ये कोण होतोय? एक लाख एक्कावन्न हजाराचा मानकरी. लढत लढत झाली. शेवटच्या क्षणाला ही शर्यत आहे आणि शर्यत म्हटलं की हार आणि जीत.